नमस्कार या ठिकाणी माता बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा तर मग या ठिकाणी सर्व माता बहिणींना या ठिकाणी प्रतीक्षा लागलेली आहे की आपल्याला पुढील हप्ता कधी मिळणार आहे. तर सर्वांना या ठिकाणी आपण सांगत आहोत, सर्वांना आपण या ठिकाणी खरी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जी काय खरी माहिती आहे की जो काय तुम्हाला जे काय पुढील हप्ता आहे हा कधी मिळणार आहे अशी या ठिकाणी महिलांना प्रतीक्षा लागलेली आहे. तर बघा या ठिकाणी आठ मार्च रोजी बघा आपण जास्त टाईम न लावता डायरेक्ट आठ मार्च रोजी या ठिकाणी तुमच्या खात्यावर या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. परंतु बघा या ठिकाणी हा हप्ता सर्व महिलांना मिळणार नाही, तर तुम्हाला काही काम देखील करावं लागणार आहे. तुम्ही जर ते काम केलं तरच या ठिकाणी तुम्हाला हे हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहे. तर कोणते आहे ते काम ते आपण जाणून घेऊया. तर बघा या ठिकाणी सर्वात प्रथम काही महिला नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ घेतात. परंतु बघा ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेतात, तर बघा या ठिकाणी अशा महिलांना हा हप्ता मिळणार नाही ही माहिती समोर आलेली आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा देखील लाभ घेतात, तर बघा या ठिकाणी ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात यांना देखील हा हप्ता मिळणार नाही अशी देखील आपल्याला माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि बघा या ठिकाणी काही महिलांना अडचण असते हप्ता मिळण्यामध्ये, काही महिलांच्या अकाउंटवर हप्ता जमा होत नाही, तर त्यांना आपल्या चॅनलचं एक सांगणं आहे, आपलं चॅनल त्यांना एक ट्रिक सांगत आहे की बघा तुम्ही जर पोस्ट ऑफिसचे खाते उघडे, पोस्ट बँकचे जर खाते उघडे तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यामध्ये कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. तुम्ही जर पोस्ट बँकचे खाते उघडले तर तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर या ठिकाणी पैसे जमा होतात. दुसऱ्यासुद्धा बँकमध्ये पैसे जमा होतात, परंतु या ठिकाणी बघा जो काय पोस्ट ऑफिसचं जे काय खाते आहे तर पोस्ट ऑफिसच्या खात्यामध्ये लवकरात लवकर या ठिकाणी पैसे जमा होतात. आणि बघा या ठिकाणी महिलांना काही काम म्हणजे बघा महिलांचे जर आका आधार लिंक नसेल, बघा या ठिकाणी K Y C Aadhaar link नसेल तर तात्काळ त्यांनी आधार लिंक आणि के वाय सी करून घ्यावे, म्हणजे की तुम्हाला हप्ता मिळण्यामध्ये अडचण येणार नाही. तर या ठिकाणी बघा हप्ता कधी मिळणार महिलांचा असा प्रश्न आहे. तर बघा या ठिकाणी हप्ता जो काय आहे हे दहा मार्चच्या नंतर या ठिकाणी महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. परंतु बघा या ठिकाणी लक्ष द्या, बरेचसे असे व्हिडिओ या ठिकाणी येत आहे की महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे, तीन हजार रुपये मिळणार आहे. तर बघा ही बातमी जी काय आहे तीन हजार रुपये मिळणार आहे, परंतु असे ठोस सबूत पुरावे या ठिकाणी मिळालेले नाही की जे काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे हे देखील असे म्हणले नाही की डायरेक्ट तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, पैसे येऊ शकतात, परंतु या ठिकाणी बघा डायरेक्ट तीन हजार रुपये येणार नाही अशी माहिती देखील आपल्याला मिळालेली आहे.
तर बघा, महिलांना जो काय हप्ता आहे हा पंधराशे रुपयेच मिळणार आहे. जर या ठिकाणी बघा दहा मार्चच्या पुढं आणखीन जर लेट जर झाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला, बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला, जे काय दहा मार्चच्या नंतर देखील हप्ता मिळाला नाही तर डायरेक्ट तुमच्या का अकाउंटमध्ये पंधरा मार्चला या ठिकाणी बघा तीन हजार रुपये येऊ शकतात. आणि बघा म लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार हा खूप महिलांच्या अशा कमेंट येतात. तर बघा या ठिकाणी जे काय लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये आहे हा एकवीसशे रुपये आतापर्यंत सरकारने असे सांगितले नाही की आम्ही ह्या डेटला महिलांना एकवीसशे रुपये देणार आहे, परंतु बघा या ठिकाणी लवकरात लवकर सरकारचा निर्णय सुरू आहे की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये करावे. तर कोणकोणत्या महिलांना या ठिकाणी एकवीसशे रुपये लवकरात लवकर व्हावे असे वाटत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लवकर फटाफट एक एक कमेंट करा की एकवीसशे एकवीसशे रुपये अशी तुमची कमेंट आली पाहिजे, म्हणजे की सरकारला अशी मागणी कळते कमेंट आल्यावर. तर बघा या ठिकाणी कसा वाटला आपला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माता बहिणींनो एवढीच होती माहिती, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.